आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याला आपलं राहतं घर गमवायची वेळ आली आहे. गेले पस्तीस वर्ष काम करूनही या अभिनेत्यावर रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. अखेर हताश आणि निराश झालेल्या अभिनेत्यानं सोशल मीडियाच्या आधारे आपलं दुःख आणि तक्रार सर्वांसमोर व्यक्त केली आहे आणि मदतीचं आवाहन केलं आहे. हा अभिनेता गेले अनेक वर्ष मुंबईच्या अंधेरीतील चकालामध्ये राहत आहे. या अभिनेत्याचं राहतं घर पुनर्विकासाच्या नावाखाली हडपण्याचा डाव रचला जात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सोसायटीतील काही मूर्ख सदस्य आणि बिल्डर यांच्या संगनमतानं हा डाव रचला जात असल्याचं अभिनेत्यानं म्हटलं आहे. पहा ही पोस्ट. हे अभिनेते आहेत ज्येष्ठ अभिनेते kishore kadam. Kishore kadam हे गेले पस्तीस वर्ष मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी गाजवत आहेत. काही महिन्यांपूर्वीच त्यांचा जारण हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. kishore kadam यांना आपण फँड्री, जोगवा, natrang, पाणी अशा विविध चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये पाहिलं आहे. त्यांनी आपल्या भूमिकांमधून प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्वतंत्र असं वेगळं स्थान निर्माण केलंय. kishore kadam हे वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी देखील काम करतायत. कामासाठी त्यांनी कधी कोणाकडे मदत मागितलेली नाही किंवा हातही पसरले नाहीत, पण आज त्यांना मदतीचा हात हवाय. तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच kishore kadam यांचा तुम्हाला आवडलेला चित्रपट कोणता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.